अनोखं प्रेम भाग 4. पार्टीत शिवमने केलेल्या अपमानानंतर सुहानी खूप अपसेट झाली होती. ती अक्षरशः रडतच पार्टीतून निघून आली आणि आपल्या रूममध्ये जायला लागली. पण शिवमने तिला मध्येच अडवलं. बघितलंस कसा घमंड उतरवला मी तुझा? आता नेहमी आपली लायकी ओळखून वाग. तो कुत्सितपणे हसला आणि आपल्या रूममध्ये निघून गेला. सुहानीने दरवाजा लावून घेतला. वारंवार शिवमने केलेल्या अपमानाचे ते क्षण तिच्या डोळ्यांसमोर येत होते. ती मटकन खाली फरशीवर बसली. आता हे सगळं तिच्या सहन करण्यापलीकडे गेलं होतं. शिवमने आज हद्द पार केली होती. ती खूप व्यथित होती. मनाचे घाव काही केल्या कमी होत नव्हते. इतक्यात आई तिथे आल्या. त्यांना सुहानीशी कसं बोलावं ते समजत नव्हतं. तिची अवस्था पाहून त्यांच्या पोटात तुटत होतं. त्याही शिवमच्या कर्तुतीने खूप दुःखी झाल्या होत्या. त्यांच्या डोळ्यांतही पाणी होतं. सुहानी, मला माफ कर बेटा. जर मला माहीत असतं की शिवम पार्टीत तुझा असा अपमान करणार आहे तर मी तुला पार्टीत जाऊच दिलं नसतं. मला अंदाज जरी असता की पार्टीत नेमकं काय होणार आहे तर मी ही पार्टी होऊच दिली नसती, आई रडत म्हणाल्या. पण सुहानी अजूनही खाली मान घालून बसलेली होती. तुम्हाला वाटत होतं ना की मी तुमच्या मुलाला बदलू शकते? आता तुमचं काय म्हणणं आहे यावर? आताही तुम्हाला वाटतं की मी तुमच्या मुलाला बदलू शकते? त्याला तर कुणाची रिस्पेक्टही करता येत नाही. एका वाईट माणसाला चांगलं बनवता येतं, पण एका जनावराला कधीच बदलता येत नाही. शिवम मेहरा एक जनावर आहे ज्याला कधीही बदलता येणार नाही. ती मनातलं सगळं बोलून मोकळी झाली. आई सगळं शांतपणे ऐकून घेत होत्या. मग सुहानीला वाईट वाटलं की आपण उगाच आईला बोललो, त्यात त्यांचा तरी काय दोष आहे. शिवमच्या वागण्याने आईलाही त्रास होत होता. I am sorry आई, मी थोडं जास्तच बोलले, सुहानी त्यांच्याकडे वळून म्हणाली. नाही सुहानी, शिवमने जे केलं आहे त्यामुळे इतका त्रास होतोय की तुझ्या बोलण्याचं काही वाटत नाहीये. बरोबर बोलत आहेस तू. शिवमने ज्या चुका केल्या आहेत त्यांची जाणीव करून देण्याची वेळ आता आली आहे. तू काळजी करू नकोस. शिवम स्वतः तुझ्याकडे येईल आणि आपल्या चुकांची माफी मागेल, आई म्हणाल्या आणि रडत रडत तिथून निघून गेल्या. सुहानी फरशीवर एखाद्या पुतळ्यासारखी बसून होती. त्याच त्या अपमानाच्या आठवणी तिला खूप वेदना देत होत्या. तिच्या डोळ्यांतून निरंतर अश्रूंच्या धारा वाहत होत्या. इकडे शिवम आपल्या रूममध्ये खुश होऊन ड्रिंक करत बसला होता. सुहानीला हर्ट करून, तिचा सगळ्यांसमोर अपमान करून त्याला खूप मोठा तीर मारल्यासारखं वाटत होतं. त्याला स्वतःला ठाऊक होतं की त्याने खूप मोठी चूक केली आहे, पण तो ही गोष्ट मान्य करायला तयार नव्हता. इतक्यात आई रागाने तिथे आली. आईला बघून त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल गायब झाली. आपल्या लोकांचा जगासमोर अपमान करून त्याचा उत्सव साजरा नाही केला जात.
कारण काहीही असो, पण तुझं आणि सुहानीचं नातं हे पती पत्नीचं आहे आणि या नात्याची एक मर्यादा असते. आज ती मर्यादा कशी काय पार केलीस तू? इतका उद्धट कसा झालास तू? आई तावातावाने बोलत होत्या. शिवम रागाने उठून आईकडे पाठ करून उभा राहिला. आजपर्यंत काहीच बोलले नाही मी तुला, सगळं सहन केलं, पण सुहानी, तिने काय बिघडलं आहे तुझं? किती दुर्गती करून टाकली आहेस तू तिची. काय दोष आहे तिचा? हाच की आपल्या बहिणीचा जीव वाचवण्यासाठी तिने तुझ्याशी लग्न केलं, तुझ्या भल्यासाठी तुला बदलण्याचा प्रयत्न केला, की तुझ्यासमोर उभी राहून तुला उत्तर देण्याचं धाडस केलं तिने. काय चूक आहे तिची सांग मला. आई आता खूप भडकल्या होत्या. तो रागाने तिथून उठून जायला लागला, पण आईने त्याला थांबवलं. एक मिनिट, माझं बोलणं अजून संपलेलं नाही आहे. शिवम मेहरा, आताच्या आता जाऊन सुहानीची माफी माग. का असं वागायला लागला आहेस तू? लोक तुला जनावर म्हणत आहेत आणि हे ऐकून घेणं एका आईसाठी किती त्रासदायक आहे. जर तुझ्यामध्ये जराशीही माणुसकी शिल्लक असेल तर आताच्या आता जाऊन त्या मुलीची माफी माग. आईला आता बोलणं अशक्य झालं होतं. रडत रडतच त्या तिथून निघून गेल्या. शिवम मात्र दारूचा ग्लास हातात घेऊन तसाच उभा होता. त्याने तो ग्लास रागाने फरशीवर फेकून फोडून टाकला. सूड भावनेत बुडून तो खूप मोठी चूक करून बसला होता. आपल्या आईचे शब्द शिवमला टोचत होते. आता त्याची दारूच उतरली. शेवटी त्याने मान्य केलं की त्याने काहीतरी खूप चुकीचं केलं आहे. तो उठला आणि सुहानीच्या रूममध्ये आला, पण ती रूममध्ये नव्हती. शिवम तिला वेड्यासारखा घरात इकडे तिकडे शोधायला लागला. तिच्या नावाने आवाज देऊन बोलवायला लागला, पण ती कुठेही नव्हती. तिचा फोन त्याने ट्राय करून पाहिला, पण तो फोन रूममध्येच वाजत होता. आता मात्र शिवम चांगलाच चक्रावला. शिवमने रोहितला सुहानीला शोधायला पाठवलं आणि स्वतःही तिला शोधायला निघाला. इकडे सुहानी घरातून बाहेर पडली होती. आज अखेर शिवम तिला तोडून टाकण्यात यशस्वी झाला होता. आता हे सगळं सहन करणं तिला शक्य नव्हतं. बाहेर मुसळधार पाऊस कोसळत होता. विजांचा कडकडाट सुरू होता. सुहानी नखशिखांत भिजलेली होती. तिच्या डोळ्यातून निघालेले अश्रू पावसाच्या पाण्यात मिसळत होते. रडल्यामुळे डोळे लाल झाले होते. रात्रीच्या अंधारात ती एकटीच विचार करत चालली होती. मुसळधार पावसामुळे रोड सुनसान पडलेले होते. तिच्या डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं. ती आपल्या घरी जाण्याचा विचार करत होती, पण तिला भीती वाटत होती. शिवमने जर आपल्या आई आणि बहिणीला त्रास दिला तर तो त्याचे पैसे वसूल करण्यासाठी काहीही करू शकत होता. ती त्याच्या जाळ्यात खूप वाईटरित्या अडकलेली होती. आता शिवमच्या तावडीतून सुटण्यासाठी फक्त एकच उपाय तिला दिसत होता, तो म्हणजे आत्महत्या करण्याचा.
तीच या जगात नाही राहिली तर शिवम तिच्या परिवाराचा पिच्छा सोडून देईल. शिवमच्या जाचामुळे शेवटी वैतागून तिने हा निर्णय घेतला होता. तिने मनाशी ठाम निर्धार केला आणि ती एका तलावाच्या दिशेने चालू लागली. यंत्रवत चालत ती त्या ठिकाणी पोहोचली. पावसामुळे सगळीकडे चिखल झाला होता. आपल्याच विचारात पुढं जात असताना तिचा पाय घसरला आणि ती पाण्यात पडायला लागली. आता ती भानावर आली. तिने एका लोखंडी खांबाला घट्ट पकडलं. वरून मुसळधार पाऊस कोसळत होता, त्यामुळे तिचा हात सटकायला लागला होता. ती त्या खांबाला पकडून आधांतरी लोंबकळत होती. खाली खूप खोल पाणी होतं. इतक्यात कुणीतरी आलं आणि त्याने तिचा हात पकडला. तिने वर पाहिलं तर शिवम तिथे उभा होता आणि तिला वरती ओढण्याचा प्रयत्न करत होता. तिला त्याची मदत घ्यायची नव्हती. ती त्याला विरोध करत होती, पण त्याने काहीही न ऐकता तिला ओढून वर काढलं. काय करत होतीस हे सुहानी? तो ओरडून म्हणाला. पण एव्हाना ती बेशुद्ध व्हायला लागली होती. तिला चक्कर येत आहे हे पाहून शिवमने तिला पकडलं आणि उचलून एका आडोशाला आणलं. ते एक छोटंसं घर होतं जिथे कुणी राहत नव्हतं. शिवम खूप घाबरला होता. सुहानीला काही झालं तर? हाच विचार त्याच्या मनात येत होता. त्याने तिला खाली झोपवलं आणि तिच्या हाताची नाडी चेक करून पाहिली. ती फक्त बेशुद्ध झाली आहे हे पाहून त्याने तिला ताप वगैरे आहे का ते बघितलं. तिचे सँडल्स काढून टाकले. तिच्या पायाला जखम झाली होती. त्याने तिचे तळपाय रब करायला सुरुवात केली. सुहानी ज्यावेळी या सुनसान भागाकडे येत होती तेव्हा तिला त्यांच्या ऑफिसच्या एका कर्मचाऱ्याने पाहिलं होतं आणि त्याने रोहितला याबद्दल कळवलं. रोहितने लगेच सुहानी कुठे आहे त्याची माहिती शिवमला कळवली. त्यामुळे शिवम वेळेवर येऊन सुहानीचा जीव वाचवू शकला होता. हळूहळू सुहानी शुद्धीवर येत होती. पूर्णपणे शुद्धीवर आल्यावर तिने शिवमला तिचे पाय रब करताना पाहिलं. डचकून तिने पटकन आपले पाय मागे घेतले. तुम्ही काय करताय? तिने नाराजीने विचारलं आणि ती उठून बसली. तुझे कपडे खूप भिजलेले आहेत. त्याच कपड्यात राहिलीस तर निमोनिया होईल, तो शांतपणे म्हणाला. त्यामुळे तुम्हाला काय फरक पडतो? सुहानीने रागाने विचारलं. तुझी साडी काढ आणि माझा कोट घाल, तो पुन्हा शांतपणे म्हणाला आणि त्याने तो कोट काढला व तिच्या हातात दिला. मी तुमची गुलाम नाहीये की तुम्ही जे सांगाल ते मी लगेच ऐकेल. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या धमकावण्याने मी सगळं ऐकायला तयार होईल तर तो तुमचा गैरसमज आहे, ती चिडून म्हणाली. त्याने तो कोट तिच्या अंगावर टाकला. तिने चिडून तो कोट घेऊन लांब फेकून दिला. ती कशीबशी उठून उभी राहिली आणि चालण्याचा प्रयत्न करायला लागली. तोपर्यंत शिवमने जाऊन तो कोट उचलला व तो झटकून घेतला.
सुहानीला तिथे एक टॉवेल सापडला. तिने कसंबसं तिथे जाऊन तो टॉवेल घेतला व आपल्या भोवती गुंडाळला. ती थंडीने थरथर कापत होती व तिला शिंका यायला सुरुवात झाली होती. ते पाहून शिवम तिच्या जवळ आला. त्याने तो टॉवेल काढून फेकून दिला. शिवम, तुम्ही हद्दपार करत आहात, ती चिडून म्हणाली. हो, करतोय हद्दपार. आता तुझे कपडे तू काढतेस की मी काढू? तो तिला धमकावत म्हणाला. विचारही करू नका, सुहानीनेही प्रत्युत्तर दिलं. सुहानी, मी तुला घाबरत नाहीये. तुला माहिती आहे मी असं करू शकतो म्हणून. त्याने तो कोट परत तिच्या अंगावर टाकला. त्याला स्वतःला समजत नव्हतं की तो सुहानीचा इतका विचार का करतोय ते. सुहानीचा आता नाईलाज झाला. एकतर थंडीमुळे तिचे हातपाय सुन्न पडले होते, त्यात तिला खूप शिंकाही येत होत्या. मिस्टर शिवम मेहरा, आता हे पण सांगा की मी चेंज कुठे करू? ती आडव्यात म्हणाली. तिने वळून त्याच्याकडे पाहिलं तर तो तिथे असलेल्या कपड्यांपासून तिला कपडे बदलण्यासाठी एक पार्टिशन बनवत होता. ते तयार झाल्यावर तो लांब जाऊन दुसरीकडे तोंड करून उभा राहिला. ती गुपचूप पार्टिशनच्या मागे गेली व कपडे बदलायला लागली. तू इथे काय करत होतीस आणि तेही मला न विचारता? इथे का आली होतीस तू? त्याने विचारायला सुरुवात केली. पण सुहानी त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून आपले कपडे बदलत होती. जर तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही ना, तर मी खरंच तिथे येईल, तो पुन्हा धमकावण्याच्या सुरात म्हणाला. त्यामुळे सुहानी चिडली. आधी तुम्ही मला हे सांगा की तुम्ही इथे काय करताय? तिने त्याला उलट प्रश्न केला. शिवमला आठवलं की कशा प्रकारे आईने त्याला सुहानीची माफी मागायला लावली होती. आईला वाटतंय की मी पार्टीत माझी लिमिट क्रॉस केली, तो अडखळत म्हणाला. आईंना काहीही वाटलं असलं तरी महत्त्वाचं हे आहे की तुम्हाला काय वाटतं. पण मला वाटतं मी चुकीचा प्रश्न विचारला, कारण शिवम मेहरासाठी लिमिट क्रॉस करणं काही अवघड नाही, हो ना? सुहानी त्याला सुनावत होती. प्रश्न आधी मी विचारला आहे, तू इथे काय करतेस? तो पुन्हा एकदा म्हणाला. सॉरी मिस्टर शिवम मेहरा, तुमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये असं काहीच लिहिलं नव्हतं की तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागेल. आता तीही नमतं घेण्याच्या मूडमध्ये नव्हती. आपल्या बोलण्यात इतकं विष कालवण्यापेक्षा तुला माझे आभार मानले पाहिजेत. जर मी योग्य वेळी आलो नसतो तर? तो स्वतःचं कौतुक करत म्हणाला. तर काय, माझा जीव गेला असता तर तुम्हाला आनंदच झाला असता. मग का वाचवलं मला? ती आता मुख्य मुद्द्यांवर आली. पण शिवमकडेही उत्तर तयार होतं. मी तुझ्यावर एवढे पैसे खर्च केले आहेत, ते पैसे मी तुला असं मरण देण्यासाठी खर्च नाही केले. तुझं जीवन खूप किमती आहे. ते जीवन ज्याच्याबरोबर मी खेळू शकतो. खेळणं आहेस तू माझं, आणि मी माझ्या खेळण्याला मरताना कसा बघू शकतो? तो तिला टोमणा मारत म्हणाला. पण त्यालाही माहीत होतं की तिला वाचवण्यामागे फक्त तेच कारण नव्हतं.
सुहानी रागाने त्याच्याकडे पाहत होती. सुहानी कशीबशी चालत पुढे गेली आणि एका ठिकाणी जाऊन बसली. शिवम तिच्याकडे पाहतच होता. तिच्या पायाला खूप मोठी जखम झाली होती आणि त्यामुळे तिला खूप वेदना होत होत्या. न राहवून त्याने आपल्या खिशातून रुमाल काढला आणि तो सुहानीकडे आला. तुझा पाय इकडे कर, तो म्हणाला. काही गरज नाही, ती रागाने म्हणाली. हे बघ, तुला लोखंडामुळे जखम झाली आहे आणि लोखंडावर गंज चढलेला असतो. त्यामुळे या जखमेला लवकरात लवकर ठीक करावं लागेल, नाहीतर इन्फेक्शन अजूनच वाढेल, तो तिला समजावत म्हणाला. पहिल्यांदाच त्याला तिची काळजी वाटत होती. या गोष्टीचं त्यालाही आश्चर्य वाटत होतं, पण ती तरीही ऐकायला तयार नव्हती. त्याने जबरदस्तीने तिचा पाय पकडून जखमेवर बँडेज बांधलं. ती आश्चर्याने त्याच्याकडे पाहत होती, पण त्याच्यावर सहजासहजी विश्वास ठेवणं तिच्यासाठी अवघड होतं. ते झाल्यावर तो तिथून उठला. त्या घरात इकडे तिकडे काहीतरी खाण्यासाठी शोधायला लागला. त्याला एका डब्यात बिस्किटचा पुडा सापडला. हे घे, ही बिस्किटं खा, तो काही बिस्किटं तिच्यासमोर करत म्हणाला. पण सुहानीला त्याचं हे चांगलं वागण्याचं नाटक सहन होत नव्हतं. ती त्याला चांगलाच ओळखत होती. बस झालं शिवम, आता चांगला माणूस असल्याची ॲक्टिंग बंद करा, ती लगेच म्हणाली. आपली अकड सोड आणि ही बिस्किटं खा, त्याने उत्तर दिलं. जर तुम्हाला वाटते की तुम्ही चांगल्या माणसाची ॲक्टिंग करून चांगले माणूस बनताल तर तुम्ही चुकीचे आहात, ती म्हणाली. वा, क्या बात है, खूप चांगल्या प्रकारे ओळखायला लागले आहेस तू मला, तो उत्तरला. हो, खूप चांगल्या प्रकारे ओळखायला लागले आहे मी तुम्हाला. नवरा, प्रेम, सहानुभूती या सगळ्या गोष्टींपासून तुम्ही खूप दूर आहात. थोडी जरी माणुसकी असती तर तुम्हाला या गोष्टीची जाणीव झाली असती की आज संध्याकाळी तुम्ही कोणाचा तरी खूप अपमान केला आहे. काय झालं तुम्हाला? पश्चाताप झाला आहे आणि आपली चूक सुधारण्यासाठी तुम्ही मला इथे वाचवायला आले आहात. ती त्याच्यावर शब्दांचे वार करत होती. उपाशीपोटी माणसाचं डोकं खराब होऊन जातं, तो पुटपुटला. म्हणजे तुम्ही मान्य करताय की आज संध्याकाळी तुम्ही तुमचं लिमिट क्रॉस केलं होतं, ती आशेने पाहत म्हणाली. जर तुझ्या लक्षात नसेल तर मी तुला आठवण करून देतो की नाईलाजाने का होईना पण आपण 7 फेरे घेतले आहेत. मी फक्त त्या फेऱ्यांमधील काही वचन निभावण्याचा प्रयत्न करत होतो, बस, अजून काही नाही. जास्त विचार करून आपल्या मनाला खोट्या आशा देण्याची काही गरज नाही, तो गालात हसत म्हणाला. सुहानीला भूक तर लागली होती, पण त्याच्या बोलण्यामुळे ती चिडून तिथून उठून जायला लागली. तिने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजा जाम झाला होता. तो उघडतच नव्हता. शेवटी तिने आपले प्रयत्न थांबवले व मागे वळून पाहिलं, पण शिवम तिथे कुठेच नव्हता. ती घाबरली. एकतर पावसाळी रात्र, त्यात अनोळखी जागा आणि सगळीकडे अंधार.
सुहानी चांगलीच घाबरली होती. तिचे डोळे पाण्याने भरून आले होते. ती शिवमला इकडे तिकडे शोधायला लागली. त्या अंधारात तिला व्यवस्थित दिसतही नव्हतं. ती एका वस्तूवर जाऊन आदळली. खूप मोठा आवाज करून ती वस्तू खाली पडली. भीतीमुळे सुहानीला चांगलाच घाम फुटला होता. हृदयाची गती वाढली होती. इतक्यात तिला शिवम येताना दिसला. तिने पळतच जाऊन त्याला घट्ट मिठी मारली. आधी शिवम शॉक झाला. नंतर त्याने तिला सरळ उभं करून तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. आता सुहानीलाही लक्षात आलं तिने काय केलं ते. तुला अंधाराची भीती वाटते, बरोबर म्हणालो ना मी? तो तिच्या डोळ्यांत पाहत म्हणाला. सुहानीने आपली नजर बाजूला वळवली. गुपचूप बाजूला जाऊन उभी राहिली. इकडे आईला सुहानीची खूप काळजी वाटत होती. इतक्या पावसात ती बिचारी मुलगी कुठं असेल या विचाराने ते बेचैन झाल्या होत्या. इतक्यात रोहितचा फोन आला. त्याने आईला सांगितलं की शिवमला सुहानी भेटली आहे आणि ते दोघेही सुरक्षित आहेत. खूप पाऊस चालू असल्याने ते दोघेही तिकडे अडकले आहेत. काळजी करू नकोस. पाऊस थांबल्यावर ते घरी येतील. पावसामुळे तो स्वतःही मित्राच्या घरी थांबणार होता. सगळे सुरक्षित आहेत हे ऐकून आईला बरं वाटलं. इकडे थंडी चांगलीच वाढली होती आणि घरात असलेला अंधुक दिवाही आता विझला होता. त्याने आजूबाजूला पाहिलं. त्याला काही लाकडं दिसली. त्याने ती लाकडं जमा करून आग पेटवली व सुहानीला बसायला एक कापड खाली टाकलं. सुहानी थंडीमुळे थरथरत होती. ती गुपचूप आगीसमोर जाऊन बसली. आग पेटवल्यामुळे सुहानीला आता बरं वाटत होतं. शिवम तिच्यापासून थोड्या अंतरावर बसला होता. दोघेही आता शांत बसले होते. सुहानीने तो कोट स्वतःभोवती गुंडाळून घेतला. थोडी ऊब मिळाल्यानंतर तिचे डोळे आपोआप बंद व्हायला लागले. ती खूप थकलीही होती. झोपेत तिचे झोक जात होते. पुढं आग पेटवलेली होती. त्या आगीच्या प्रकाशात तिचा सुंदर चेहरा अजून चमकत होता. पण त्या चेहऱ्यावर थकवाही स्पष्ट दिसत होता. तिचा पुढे झोक जाणार इतक्यात शिवम उठला आणि तिला हळुवारपणे पकडलं व तिला परत व्यवस्थित बसवलं. सुहानीला आता झोप लागली होती. तिने झोपेत मान त्याच्या खांद्यावर टेकवली. त्याने तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहिलं. तिला त्रास दिल्याबद्दल काही क्षणांसाठी त्याने स्वतःलाच धिक्कारलं. काही वेळाने त्यालाही झोप लागली. दोघेही एकमेकांना बिलगून झोपी गेले. सकाळी सुहानीला जाग आली तेव्हा ती शिवमच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपलेली होती. तोही त्याच अवघडलेल्या स्थितीत झोपलेला होता. समोरची शेकोटी केव्हाच विझून गेली होती. ती स्वतःला शिवमच्या इतक्या जवळ पाहून घाबरली. तिने तिच्या खांद्यावर असलेला त्याचा हात झटकून टाकला. तिच्या हालचालींमुळे शिवमला जाग आली. त्याला समजलं की सुहानी काय विचार करते ते. काल रात्री तू झोपेत आगीमध्ये पडायला लागली होतीस. तिने काही भलताच विचार करण्याआधी त्याने उत्तर दिलं आणि तो उठून उभा राहिला. सुहानीही उठली. तिचा पाय अजूनही खूप दुखत होता. इतक्यात रोहित आणि इतर लोक त्याला आवाज देत तिथे आले. त्यांनी तो लॉक झालेला दरवाजा खोलला.
शिवम त्यांचा आवाज ऐकून त्यांच्याकडे गेला. रोहितने त्यांना सांगितलं की रात्रभर पाऊस पडत असल्याने सगळीकडे पाणी भरलं होतं, त्यामुळे ते रात्री त्यांना घ्यायला येऊ शकले नाही. शिवमने त्यांना काही वेळ तिथेच थांबायला लावलं आणि तो आतमध्ये सुहानीकडे गेला. त्याने सुहानीला चेंज करायला लावलं. सुहानी पडद्यामागे जाऊन साडी घालून बाहेर आली. शिवमने तिला विचारलं की चिखल असल्यामुळे गाडी या ठिकाणापासून थोडी लांब उभी आहे, तू तिथपर्यंत चालू शकतेस का? सुहानीने होकारार्थी मान हलवली आणि ती पुढं चालायला लागली. पण ती खूप मुश्किलीने लंगडत चालत होती. शिवमने बघितलं की तिला चालता येणंही शक्य नाही. त्याने तिला थांबायला लावलं. त्याचवेळी त्याच्या लक्षात आलं की तिच्या ब्लाऊजची लेस सुटलेली होती, त्यामुळे तिची पाठ उघडी दिसत होती. त्याने तिच्या जवळ जाऊन लेस बांधण्यासाठी हात पुढे केला, पण त्याची त्या लेसला हात लावण्याची हिंमत होत नव्हती. मग त्याने तिच्या साडीचा पदर पकडून तो तिच्या भोवती गुंडाळला. सुहानीला खूप आश्चर्य वाटत होतं. जो माणूस काल जबरदस्तीने सगळ्यांपुढे नेऊन ड्रिंक सर्व्ह करायला लावत होता, त्याला आज तिच्या ब्लाऊजच्या लेसला हात लावायलाही ऑकवर्ड वाटत होतं. शिवमने थोडं वाकून सुहानीला उचलून घेतलं व तो तिला गाडीकडे घेऊन जाऊ लागला. सुहानी मात्र भान हरपून एकटक त्याच्या चेहऱ्याकडे पाहत होती. शिवमने सुहानीला गाडीत बसवलं आणि गाडी सुरू केली. थोड्याच वेळात ते घरी पोहोचले. शिवम तिला पुन्हा उचलायला लागला, पण सुहानीने त्याला थांबवलं. पण त्याने तिचं काही न ऐकता तिला उचलून घेतलं व घरामध्ये घेऊन आला. घरी आईबाबा आतुरतेने त्यांच्या येण्याची वाट पाहत होते. रोहितने त्यांना फोन करून सांगितलं होतं की ते घरी येत आहेत म्हणून. शिवमने सुहानीला उचललेलं पाहून आईला काळजी वाटायला लागली की तिच्या पायाला काही जखम तर नाही ना झाली. शिवमने आईबाबांना सांगितलं की ते ठीक आहेत, फक्त पावसात फसल्यामुळे ते रात्री घरी येऊ शकले नाहीत आणि सुहानीचा पाय जखमी झाला आहे, पण ती लवकरच ठीक होईल. ते सुरक्षित परत आलेले पाहून आईबाबांना आनंद झाला. शिवम सुहानीला आपल्या रूममध्ये घेऊन गेला. क्रमशः. कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.